नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण bovitop C Z S या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, bovitop C Z S या औषधामध्ये vitamin A, D three, E, vitamin H सोबतच याच्यामध्ये काही मिनरल्सही दिलेले आहेत. या औषधाचा वापर करून आपण आपल्या गाभण पशूंना त्यांच्यामध्ये कासेच्या वाढीसाठी, कासेच्या विकासासाठी, सोबतच आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये दुधाच्या वाढीसाठीही या औषधाचा वापर करू शकतो. तसेच आपण या औषधाचा वापर करून आपल्या पशूंच्या त्वचेची चमक वाढवण्यासाठी मदत होते. त्यासोबतच या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये इम्युनिटी वाढवण्यासाठी मदत होते. तसेच या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये जर कुठला ताणतणाव येत असेल तो कमी करण्यासाठी या औषधाचा फायदा होतो. सोबतच या औषधाचा वापर आपण आपल्या गाभण पशूंमध्ये करून त्यांच्या कासेचा जो संपूर्ण विकास आहे त्याच्यासाठी या औषधाचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर bovitop C Z S या औषधाचा संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या, तिथे संपूर्ण व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. धन्यवाद.